आणि मला पार्टनरही अशीच मिळाली आहे की जी सुद्धा रिप्लेसवाली नाही आहे.
बरोबर.
म्हणजे तिचाही रिपेअरवरच विश्वास आहे. म्हणजे आमच्यात भांडणं होत नाहीत का, ट्रेमेंडस होतात. म्हणजे ट्रेमेंडस भांडतो आम्ही काही काही वेळेला.
आणि त्याची ती छोटी छोटी जी भांडणं असतात ती कशावर नसतात?
नाही, म्हणजे काही काही वेळेला आज वॉशिंग मशीन कोण लावणार, की अरे नाही आज माझे कपडे आहेत, मग कायम कायम कसं तुझेच कपडे असतात, सतत तुझेच कपडे. तिथपासनं ते माझ्याच कपाटात मला जागा नाही आहे कपडे ठेवायला, मितालीचेच कपडे पूर्णपणे भरलेले आहेत, मी कुठे ठेवू, मी पोत्यात ठेवू का आता कपडे? या भांडणांपासून ते आणखी मोठ्या कुठल्या तरी भांडणांपासून ती आमची सतत होत असतात. पण मला हे माहिती असतं की एक नाही तर 2 दिवस मॅक्स आम्ही अबोले वगैरे धरतो.
हो?
हा मॅक्स.
पण मग पहिलं कोण बोलतं?
ते तू तिला विचार. तिचा जेव्हा कधी तुला इंटरव्ह्यू करावासा वाटेल तेव्हा तिला विचार, खरं कणकणीत उत्तर मिळेल. कारण आत्ता जर का मी उत्तर दिलं तर ते असं वाटेल हे हा काय, कारण मीच पहिले मीच जातो बोलायला.
हां. ओ.
आता हे तू जेव्हा तिचा इंटरव्ह्यू घेशील तेव्हा तीही तुला तेच सांगेल.
हं, हं. की पहिली मी जाते.
नाही नाही काही नाही, ती ऍक्सेप्ट करावंच लागेल तिला कॅमेऱ्यासमोर.
<laughs> ओके.
सो सो हा, म्हणजे मला ते काही इश्यू असला, काही प्रॉब्लेम असला, 1 ते 2 दिवस मॅक्स ते स्ट्रेच करावं, नंतर त्याची त्या प्रॉब्लेमची चिरफाड करून जरा ते सॉल्व्ह करूया, बघू ते कितपत सॉल्व्हेबल ते करूया, नाही नाहीतर मग काही पॉईंट नाही
बरोबर. लग्नाआधी आणि लग्नानंतर काय बदल घडलाय?
आहे.
<chuckles>
माझ्या कपाटाच्या साईजमध्ये खूप बदल घडलेला आहे.
<laughs>
काय बदल घडलाय मला असं वाटतं, मी जे आधी असा एक अँक्शियस माणूस होतो, ते जरा अँझायटी लेवल म्हणजे कमी झाली असं वाटतंय, शांतता आली असं वाटतंय.
हं.
आणि असं दिसतंय की आता मला लग्नाकडेच लक्ष देत राहण्यापेक्षा आता उलट मला दिसतंय की लग्नानंतर मी माझ्या कामाकडे जास्त चांगलं लक्ष देऊ लागलो.
तू जास्त आणि मिताली लकी ठरली असं वाटतं का तुला?
कशा बाबतीत?
करिअर तुझ्यासाठी?
माझ्यासाठी भयंकर भयंकर खूप जास्त.
हां? तुझी गाडी करिअरमध्ये पण सुसाट पळताना दिसते असं असतं ना, म्हणजे एक स्त्री नेहमी जसं म्हटलं जातं एका पुरुषाच्या याच्या मागे एक स्त्री असते.
होय होय. करेक्ट करेक्ट.
सो आई आणि बहीण तर ताई तर होतीच, पण आत्ता बायकोही आहे, तो एक तो प्लस पॉइंट झालाय आणि तुझी गाडी मला खूप पळताना दिसतेय.
त्या तर आहेतच, म्हणजे त्या तर कायमस्वरूपी. करेक्ट.
<chuckles>
होय होय. हे बघ काय आहे, मला माहिती आहे आत्ता माझी गाडी पळतीये, नंतर ती कुठेतरी स्लो डाऊन होणार आहे किंवा थांबेलही मध्ये, गाडी बिघडेलही मध्येच कधीतरी.
हं.
पण ना ह्या ज्या सुंदर बायका आहेत ना माझ्या आयुष्यामध्ये, यांच्यामुळे मला माहिती आहे की परत एकदा मी तो वेग घेणार, ती गाडी परत जोरदार धावणार, परत कधीतरी धावणार.
हं.
सो it's आणि मला त्या गोष्टीची भीती नाही आता. सो लग्नानंतर तू म्हणालीस ना की काय बदल घडलाय, मला ना आता मला फेलियरची भीतीच नाही आहे. आलं तर I know ते कधी ना कधीतरी येणारच आहे, कुठल्या ना कुठल्या तरी बाबतीत फेलियर येणार, डेफिनेटली येणार. पण मला आता फेलियर येऊ नये म्हणून माझे हात थरथरत नाहीत आता.
हं, हं, हं.
उलटं आलं तर आलं, तेव्हा जे काही दुःख होईल, त्रास होईल वगैरे ते सगळं होईल, पण मी या सगळ्याला सामोरं जाऊ शकतो. म्हणजे मी खूप हसत खेळत असं नाही म्हणणार, पण I can face it and I can come out of it. हे मला असं वाटतं हे लग्नानंतर माझ्याच मध्ये एक पॉवर आली.
बरोबर. एक प्रश्न अजूनही मितालीविषयी. मितालीची खटकणारी एखादी गोष्ट तुला जी इथे तिला सांगावीशी वाटते? मिताली ऐकते, ऐकेल.
मितालीची खटकणारी गोष्ट 100% ऐकणार, कान तर टवकारलेलेच असतात सतत.
<laughs>
मला असं वाटतंय खटकणारी गोष्ट ही की माझ्याकडनं चूक झाली हे शब्द मी फार कमी वेळेला ऐकतो, जेव्हा खरंच माझ्याकडे म्हणजे खरंच चूक झालेली असते कधी कधी, तर चूक ॲक्सेप्ट होत नाही पटकन.
हं. हं. तिच्याकडनं? बापरे मिताली.
म्हणजे झाली असेल तर कधी कधी तिच्या चुकीला मीच I am sorry म्हणून सुरुवात केलेली आहे, पण ठीक आहे, ते आता तो ट्रेटच आहे तर काय करणार.
<laughs> हं. हं, हं, हं.
असताच की बऱ्याच जणींमध्ये असतं, चुका ॲक्सेप्ट नाही करत काही काही वेळेला बायका. सगळ्या चिडल्या आहेत आत्ता या हॉटेलातल्या जेवढ्या बायका येतात त्या सगळ्या चिडलेल्या.
<laughs> नाही, पण असं असतं ना की तुमचं नातं इतकं स्ट्रॉंग आहे की बायको एक दिवस घरी नसेल, एक दिवस, 2 दिवस किंवा जो दुरावा असतो, ती कुठे कामानिमित्तानं गेलीये, तुला काय फील होतं? म्हणजे तो एकटेपणा हवा हवा असा वाटतो, एकांत हवा हवा असा वाटतो की नाही कुठेतरी काहीतरी मिसिंग आहे असं फिलिंग येतं? तुझे फिलिंग्स काय असतात जेव्हा बायको जवळ नसते?
काय नाही, मी प्ले स्टेशन खेळतो खूप सारा.
<laughs> म्हणजे?
म्हणजे मला छान अख्खा टीव्ही माझ्याकडे असतो ना तेव्हा मी मला हवं ते बघू शकतो, मला हवं ते मी खेळू शकतो.
म्हणजे आठवण नाही येत? ओ.
हे 2 दिवस करतो, नंतर फोन जातो की ये आता निघून चल, मला बोर होतंय.
हं, हं, हं.
ते असं काही खूप फिल्मी नाही आहे बाबा आमचं की बाबा मला तुझी आठवणच येते, तुझ्या आठवणीत मी रडत राहतोय किंवा गेली बाबा एकदाची, आता आता मी मोकळा, असं पण नाही.
हं. हां.
सो ते असं मधलं आहे काहीतरी.
हं, नाही. हं, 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 हं.
कधी कधी असं वाटतं हा आता हे सगळं राज्य माझं आहे असंही वाटतं, आणि कधी कधी असं वाटतं की एकटा बोर होतोय आता मी काय करू, असं ते बदलत राहतं कधी कधी.
हं. हं, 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 हं.